ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सौरभ पोतदार टोळी दोन वर्षासाठी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षकांची कारवाई. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार सौरभ पोतदार टोळीस पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षा कालावधीकरिता हद्दपार केली आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्याचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारची कारवाई करण्यात आली आहे.
या टोळीविरुद्ध सन दोन हजार एकवीस ते तेवीस मध्ये खुनाचा प्रयत्न करणे, सार्वजनिक ठिकाणी रोडवर जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून चाकूचा धाक दाखवून खंडणी मागणे, महिला अल्पवयीन मुलींची छेडछाड करणे, बेकायदेशीर जमाव जमवून लोकसेवकांनी दिलेल्या आदेशाची अवमान्यता करून दंगा करणे, लोकांची अडवणूक करून मारहाण करून त्यांचे मालमत्तेचे नुकसान करणे, विनाकारण पैशाबाबत वाद करून काठीने मारहाण करून जखमी करणे असे शरीराविरुद्धचे व मालमत्ता विरुद्धचे गंभीर गुन्हे या टोळीवरती दाखल होते. त्यामुळे पोलीस अधीक्षक यांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये टोळीचा प्रमुख सौरभ प्रसाद पोद्दार वय वर्ष एकवीस राहणार रमा उद्यान म्हाडा कॉलनी मिरज, ओंकार संभाजी साळुंके वय वर्ष एकवीस राहणार मंगळवार पेठ माळी गल्ली मिरज, अक्षय उर्फ डावऱ्या आनंदा चौगले वय सत्तावीस वर्ष राहणार अयोध्यानगर मिरज यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता तडीपार केला आहे. ही कारवाई आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.